नमो बुद्धाय मित्रांनो. मित्रांनो, लग्न असू द्या किंवा मृत्यूसमयी आपण वंदना नक्की म्हणतो. त्या वंदनेची सुरुवात आपण त्रिशरणाच्या तीन ओळींनी करतो. तर त्या तीन ओळी कुठल्या? तर बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि आणि संघं शरणं गच्छामि. या तीन ओळी आपल्या एकदम मुखपाठ असतात. पण मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय की या तीन ओळीचा नक्की अर्थ काय? किंवा मित्रांनो, तुम्ही या ओळींचा अर्थ जाणून घ्यायचा कधी प्रयत्न केलाय का? काही लोक म्हणतील या ओळींचा अर्थ बुद्धाला शरण जाणे, धम्माला शरण जाणे आणि संघाला शरण जाणे. पण मित्रांनो, सगळं काही ठीक आहे, पण या ओळींचा नेमका अर्थ काय? मित्रांनो, जर तुम्हाला या तीन ओळींचा अर्थ माहिती नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही या त्रिशरणाच्या तीन ओळींचा अर्थ समजून घ्याल तेव्हा खरंच तुमचे डोळे उघडतील आणि गौतम बुद्ध हे किती महान होते याची तुम्हाला प्रचिती येईल. कुठलेही आडेवेडे न घेता आपण या व्हिडिओची सुरुवात करूया. आणि मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधियुग, बुद्ध आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, त्रिशरणाच्या तीन ओळींमध्ये तीन रत्न आहेत, बुद्ध, धम्म आणि संघ. आणि हे तिन्ही रत्न माणसांच्या अंतर्मनात आहेत. मित्रांनो, पहिल्या ओळीचा अर्थ बघूया. बुद्धं शरणं गच्छामि. मित्रांनो, दुःखाच्या आणि नैराश्याच्या अंधारामधून स्वतःला जाग करण्याची क्षमता म्हणजे बुद्ध होय. खूप साऱ्या कारणामुळे मनुष्य आणि त्याचं मन हे दुःखाच्या आणि नैराश्याच्या अंधकारामध्ये दडपलं जातं. मित्रांनो, जेव्हा काही कारणामुळे तुम्ही दुःखामध्ये जाता, तुम्ही नैराश्यामध्ये जाता, उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्ही तुमच्या व्यसनांमुळे अंधकारामध्ये लोटले जाता किंवा तुम्ही चुकीच्या पद्धतीने धन कमवल्यामुळे म्हणजे चोरी केल्यामुळे तुम्ही अंधारामध्ये गुरफटले जाता. तसंच मित्रांनो, तुम्ही व्यभिचार केल्यामुळे अंधाराच्या जाळ्यांमध्ये फसले जाता. तर मित्रांनो, कधी तुम्ही जीवहत्येस कारण झाल्यामुळे तुम्ही दुःखाच्या आणि नैराश्याच्या अंधकारामध्ये जाता. तसेच मित्रांनो, खोटे बोलण्यामुळे तुमची वाचा, तुमची वाणी शुद्ध नसल्यामुळे तुम्ही नैराश्याच्या आणि दुःखाच्या जाळ्यामध्ये ओढवले जाता. जेव्हा मित्रांनो तुम्ही याच्यापैकी कुठल्याही कारणाने तुम्ही अंधकारामध्ये लोटलेले असतात आणि तुम्ही याच अंधकारामधून जागे होता, तुम्ही जागे होऊन आणि तुम्ही सुख आणि शांतीच्या मार्गाला चालायला लागतात, ती अवस्था म्हणजे बुद्ध. बुद्ध होण्याची क्षमता ही फक्त आणि फक्त तुमच्या मनातनं निर्माण होते आणि म्हणूनच या मनाला गौतम बुद्धांनी बुद्ध असे संबोधलेले आहे. म्हणूनच मित्रांनो, आपण आपल्या अंतर्मनाला म्हणतो बुद्धम शरणं गच्छामि. मित्रांनो, त्रिशरणची दुसरी ओळ म्हणजे धम्मम शरणं गच्छामि.
मित्रांनो, जेव्हा आपण दुःखाच्या आणि नैराश्याच्या अंधारामधून जागे होतो आणि मित्रांनो, तेव्हा आपण ज्या मार्गावर चालू लागतो तो मार्ग म्हणजे धम्म मार्ग. मित्रांनो, धम्म मार्ग हा पंचशिलाने समृद्ध आहे. जेव्हा कुठलाही मनुष्य जेव्हा दुःखाच्या अंधकारामधून बाहेर होतो सुख आणि शांती प्राप्तीच्या शोधासाठी, तेव्हा त्याला धम्माच्याच मार्गावरून ही प्राप्ती होऊ शकते. आणि म्हणूनच सुखप्राप्तीसाठी ज्या धम्म मार्गाचा तुम्हाला उपयोग करावा लागतो त्याच्यामध्ये तुम्हाला पंचशिलाच्या मार्गावरून चालावं लागतं. म्हणूनच मित्रांनो, आपण या धम्माला म्हणतो धम्मम शरणं गच्छामि. मित्रांनो, त्रिशरणाची तिसरी ओळ म्हणजे संघम शरणं गच्छामि. मित्रांनो, जेव्हा कुठलाही मनुष्य हा दुःख आणि नैराश्याच्या अंधकारामधून जागा होतो आणि तो धम्माच्या मार्गावर चालू लागतो तेव्हा तो आपले मन एकत्रित करतो आणि त्या मनाला एका ठिकाणी केंद्रित करतो. या अवस्थेमध्ये तो आपले मन आणि विचार हा एकसंघ करतो. म्हणून मन एकत्रित करण्याच्या या क्षमतेला संघ असे म्हणतात. मित्रांनो, जेव्हा कुठलाही मनुष्य हा त्याचं मन हा एकत्रित करतो आणि एका ठिकाणी केंद्रित करतो तेव्हा त्याला ज्ञानप्राप्ती आणि सुखप्राप्ती होतेच होते. आणि मित्रांनो, तुम्हाला ज्ञानप्राप्ती आणि सुखप्राप्ती हे फक्त तुमचे मन हे संघटित करूनच होऊ शकते. आणि म्हणूनच या संघाला आपण म्हणतो संघम शरणं गच्छामि. मित्रांनो, इतका सोपा आहे हा त्रिशरणाचा अर्थ. आणि मला माहिती मित्रांनो, हा अर्थ ऐकल्यानंतर तुमचे डोळे उघडले असतील आणि गौतम बुद्ध हे किती महान होते याची तुम्हाला प्रचिती आली असेल. जर मित्रांनो या तिन्ही ओळींचा सार सांगायचा गेला तर कुठल्याही दुःखाच्या अंधकारातनं जागे होण्याच्या क्षमतेला बुद्ध असे म्हणतात. जागे झाल्यानंतर तुम्ही ज्या पथावर आणि ज्या मार्गावर चालता त्याला धम्म असे म्हणतात. तुम्ही तुमचं मन एकाग्र करून एका ठिकाणी केंद्रित करता त्या क्षमतेला संघ असे म्हणतात. मित्रांनो, या तीनही क्षमता तुम्ही तुमच्या मनाच्या ताकदीनेच तुम्ही मिळवू शकता. त्याला इकडे तिकडे शोधण्याची मुळीच गरज नाही. तर मित्रांनो, याच्या पुढे जेव्हा पण तुम्ही वंदना ऐकताल आणि त्रिशरणाच्या पहिल्या तीन ओळी ऐकताल तेव्हा तुम्हाला नक्की माहीत असेल की या त्रिशरणाच्या पहिल्या तीन ओळींचा अर्थ काय. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.